नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी शंकर खांडेकर सादर करतो एक मराठी कथा. कथेचं नाव उलटलेला डाव. मित्रांनो, नवरा बायकोचं नातं एका विश्वासाच्या अशा घट्ट पदरानं विणलेलं असतं, परंतु हा विश्वास जर त्यांच्यात एकमेकावर नसेल तर हे नातं कुठल्याला थराला जाईल आणि ते कधी तुटेल हे सांगता येत नाही. ह्याच आशयाची ही छोटीशी कथा आहे मित्रांनो. कथेचं नाव उलटलेला डाव. रंगा नावाचा एक माणूस होता. तो असा धिप्पाड होता. लग्न त्याचं उशिरा झालं होतं. लग्न होऊन त्याची बायको कुसुम आता त्याच्या घरी नांदायला आली होती. गावापासून दूर असं माळावर त्यांचं घर होतं. घर म्हणजे साधं कोपाट होतं. 5-6 महिन्याचा त्यांचा संसार अगदी सुखाचा चालू होता. परंतु त्याची बायको कुसुम हिला मात्र हा रंगा आवडत नसे. त्याचं वागणं तिला पटत नसे. तो थोडा आडमोठा होता. परंतु कुसुम जेव्हा ती नांदायला आली, ती कधीही रंगाशी एकरूप अशी झाली नाही. तिचा लग्नापूर्वी असणारा मित्र संजू नावाचा मित्र होता. तो हळूहळू त्यांच्या घरी येऊ लागला आणि ही गोष्ट रंगाला मात्र खटकू लागली आणि तो ह्या गोष्टीकडे लक्ष देऊ लागला. साधारणपणे 2007-8चा काळ होता. अँड्रॉइड फोनचं जाळं इतकं पसरलेलं नव्हतं, परंतु साधे फोन त्यावेळेस आले होते. चायना मॉडेलचे फोन, त्यामध्ये रेकॉर्डिंग होत होतं, छोटे छोटे फोन होते. असा रंगाकडे त्या काळी फोन होता. गावापासून लांब असल्यावर त्यांचं कोपाट आणि कोपटामध्ये रंगा रोज कामाला जायचा, कुसुम घरी असायची. एके दिवशी तो कामाला गेला. रंगा जरी आडमोठा असला तरी बुद्धीनं तसा हुशार होता. त्यानं त्या फोनचा उपयोग करायचं ठरवलं. 1-2 GB card, memory card त्यामध्ये होतं आणि त्याने काय केलं, तो फोन रेकॉर्डिंग चालू केलं आणि असा कुडात खाऊन टाकला आणि तो निघून गेला. बरोबर थोड्या वेळानं कुसुमचा मित्र आला होता. त्या दोघांमध्ये झालेलं बोलणं त्यांचं बोलणं आज इतकं तिखट आणि विषारी होतं की त्यांनी रंगाला संपवण्याचा डावच आखला होता. आणि तो तासाभरानंतर रंगा परत घरी आला. तो मित्र निघून गेला. कुसुमचं आणि त्याच्या मित्राचं चाललेलं बोलणं हे सगळं त्या फोनमध्ये रेकॉर्डिंग झालं होतं. त्यानं ते फोन काढला, ते ऐकलं आणि त्यामध्ये कुसुमचा मित्र आणि कुसुम यांचं जे बोलणं झालं होतं की रंगाला कसं संपवायचं, त्याचा पत्ताच कट करून टाकायचा, ह्या पद्धतीचं बोलणं झालेलं होतं. आणि हे ज्यावेळेस रंगानं ऐकलं त्यावेळेस त्याच्या तळपायाची आग मस्तकाला गेली आणि तो प्लॅन करू लागला, काही करून आता आपल्याला हे सोडत नाहीत, त्यामुळं आपण यांना संपवलंच पाहिजे. या ईर्ष्येनं तो पेटला. दुसरा दिवस होता, दुसरा दिवस उगवला. तो त्या दिवशी घरी आलाच नाही. तो आपल्या बहिणीच्या घरी गेला आणि तिकडे राहिला. आणि तो दुसऱ्या दिवशी सकाळी आला, घरी आला. तो बायकोशी खूप गोड बोलू लागला. अगं आपलं सारखं खटकं उडतात, भांडणं उडतात, चला आपण आपल्या कुलदैवताला तर जाऊन येऊया, असं म्हणून त्यानं तिला गोड बोलून देवाला म्हणून तो घेऊन गेला. असा गेला खूप दूरवर, 100 किलोमीटर अंतरावर. त्या ठिकाणी ती उतरली. अर्थातच त्याने केलेल्या प्लॅननुसार ठरल्याप्रमाणे तो मोटरसायकलवर गेले होते. एका जंगलाच्या ठिकाणी उतरले आणि त्यानं सांगितलं, तू मला आज संपवाय निघाली होतीस, बरोबर आहे, तर आजचा हा तुझा शेवटचा दिवस आहे. आणि त्याच ठिकाणी तिला तो दरीमध्ये ढकलून देतो आणि परत येतो. कंप्लीट म्हणजे तो तिला तिथं संपवून टाकतो आणि घरी येतो. घरी येऊन पाहतो तर तिचा मित्र तो घरी आलेला असतो. हे पाहतो, तळपायाची आग त्याच्या मस्तकात जाते. दारामध्ये असणारा खोऱ्या त्याच्या डोक्यात घालतो आणि त्यालाही संपवून टाकतो. आणि तो सरळ पोलीस स्टेशनला जाऊन हजर होतो. साहेब, माझ्याकडून अशा अशा घटना घडल्या.
आणि त्यानं झालेला सर्व प्रकार पोलीस स्टेशनला सांगितला. कुसुमनं रचलेला डाव मात्र उलटला होता. तो आता आनंदानं तुरुंगात गेला होता. आता कोर्ट काय शिक्षा देईल ते भोगाय मी तयार आहे असं तो म्हणत होता. परंतु कुसुमचा डाव उलटला होता, यामुळे त्याला तुरुंगात जावं लागलं होतं आणि कुसुम मात्र आता संपली होती. नवरा बायकोच्या नात्यामध्ये वितुष्टता आली तर काय होऊ शकतं याचं हे विश्वासघातकी उदाहरण. धन्यवाद.